कराडमधील श्री शिवशंकर ज्वेलर्सच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या मध्ये कलागुणांना वाव मिळावा यासाठी तालुकास्तरीय चित्रकला व निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील विजेत्यांना टाउन हॉल इथं प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कराडमधील श्री शिवशंकर ज्वेलर्सच्या वतीने भव्य तालुका स्तरावरील शालेय चित्रकला व निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम टाउन हॉल इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना वाचनाची आणि लिहिण्याची आवड निर्माण व्हावी यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री शिवशंकर ज्वेलर्सचे अविनाश जगताप, दीपक जगताप यांच्यासह विविध मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अविनाश जगताप, मी श्री शिवशंकर ज्वेलर्सला रिप्रेझेंट करतो आहे. आजच्या आमच्या उद्योग समूहाच्या माध्यमातून हा उपक्रम घेत असताना आम्हास मनस्वी खूप आनंद होत आहे. श्री शिवशंकर ज्वेलर्स, दीपक जगताप, अनिकेत जगताप आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं सर्वप्रथम सर्वांचे अत्यंत मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आम्ही गेले 30 वर्ष या व्यवसायात कार्य करत आहे. आमचे वडील कैलासवासी अरुण जगताप यांनी या व्यवसायाची मुहूर्तमेढ 30 वर्षापूर्वी रोवली. आज अखेर आम्ही प्रामाणिक सेवेच्या जोरावरती कराड आणि परिसरात यशस्वी व्यावसायिक म्हणून काम कमवले आहे. आर्थिक स्थिरतेसाठी अनेकजण नोकरी व्यवसाय करतात, तसेच आम्ही हा पिढीजात व्यवसाय करत आहोत. आमचे वडील आणि व्यवसायिक आमचे अनेक मार्गदर्शक यांच्या सल्ल्यानुसार प्रामाणिकपणा आम्ही हा अगदी जाणीवपूर्वक पाळला आहे. त्यामुळे आम्ही नावारूपाला आलोच, पण आमच्या त्यापेक्षाही आम्ही ग्राहकांचं सातत्य राखण्यास आम्ही यशस्वी ठरलो आहे. या भावनेपोटी आम्ही चित्रकला निबंध स्पर्धेचे उपक्रम राबवण्याचे ठरवले. स्पर्धा आणि बक्षीस हे खरे तर निमित्त मात्र आहे. आपण जर निबंधाचे विषय पाहिले तर लक्षात येईल की त्यानिमित्ताने विद्यार्थ्यावर आत्तापासून योग्य संस्कार व्हावेत, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, हा आमचा उद्देश आहे.
पहिला बेंच कधी वर्गातला सोडला नाही. पहिल्याच बेंचवर येत तर काहीच नव्हतं. पहिला बेंच म्हणजे पहिला बेंच. असं की सगळी सहावीची पुस्तकं कोळून मी एकटाच पिलेलो आहे. चेहऱ्यावर एवढं तेज. ढोले सरांनी वर्गात प्रवेश केला की मला असे म्हणायचे, वश्या कधी तर मागं बसत जा, तुला बघितलं की दिवसभर काय शिकवायचं हेच विसरून जातोय मी.
कधी तर मागं बघ. मी म्हणायचो सर काय नाही आलं तर चालतंय, हा आपला पहिला बेंच सोडणार नाही. त्या बेंचवरती असं व्ही असं करून ठेवलं होतं मी, व्ही, तिथं कोणी बसायचं नाही. सर आले, मला म्हणले, हे बघ तुझ्यामुळं माझ्या मराठीचा निकाल 100% कधी लागत नाही. उद्या आपली घटक चाचणी आहे आणि जर का पेपर कोरा सोडलास उद्या मेलास, मेलास म्हणजे मेलास, मला काही माहित नाही, पेपर भरला पाहिजे. माझ्या डोक्यात एकच विचार, पेपर भरला पाहिजे, पेपर भरला पाहिजे, पण लिहायचं काय त्यात काहीच येत नव्हतं, पण डोक्यात एकच, पेपर भरला पाहिजे, नाहीतर सराचा मार कोणी खायचा. दुसऱ्या दिवशी परीक्षेला बसलो, पेपराला बसलो, हातामध्ये उत्तरपत्रिका आली, तीच प्रश्नपत्रिका, त्याच्यातच उत्तर लिहायचं. हातात पेपर आल्यावर डोक्यात एकच होतं, पेपर भरला पाहिजे. डोलेसमोर असे डोळ्यासमोर दिसायला लागले. जे पेपर हातात घेतला, म्हणलं पेपर भरल्याशिवाय आता उठायचं नाही. पेपर लिहायला सुरुवात केली. पोरांनो, संस्थेच्या नावाच्या वरती जी कोरी जागा असते तिथून पेपर लिहायला सुरुवात केली. डोक्यात एकच, पेपर कोरा सोडायचा नाही. लिहायला जी सुरुवात केली, पाटपोट पेपर भरला, ढोले सर चक्कर येऊन पडलं. वशा लिहायला काय लागले, अशी ऍक्टिंग करत लिहित होतो जसं काय सगळा पेपर कोळून कोळून आत घेतलाय. पेपर हातात दिला, 20 पैकी मार्क पडली 2. 2 मार्क कुठं पडली? जोड्या लावा, 5 इकडं 5 इकडं, रेषा मारल्या, चुकून 2 जोड्या लागल्या, मार्क पडली 2. आणि आमच्या वर्गात एक सुजाता शिंदे नावाची मुलगी होती, लय शायनिंग मारायची, लय हुशार. तिला मार्क पडले 20 पैकी 18. सरांनी हातात छडी घेतली, छडी देत तिला म्हणायची, काय उपयोग आहे 18 मार्क पडून, 2 मार्काचं कोर कशाला सोडले, त्या वर्षाचा पेपर बघ, 2 मार्क पडल्यात पण पेपर कसा भरलाय. तेव्हा मला कळालं मार्क पाहिजेत पण मार्कांच्या पेक्षा आत्मविश्वास पाहिजे. ज्या लेकराकडे आत्मविश्वास त्यानं यशाचा झेंडा काढला. आणि आज 21व्या शतकात पटवून देतो, मार्कांचे ढीग रचणारी लेकरं कुठं आहेत? आणि ज्यांच्याकडे आत्मविश्वास, आत्मप्रतिमा ज्याची स्वच्छ आहे, संघर्ष करण्याची धमाक ज्याच्यामध्ये आहे, ज्याला आई कळाले, ज्याला बाप कळाले, ज्याला राष्ट्र कळाले, ज्याला महापुरुष कळाले, त्या लेकराची जिगर काय आहे पटवून देतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.